Indrayani.
चला हात चला पटापटा.
आय ग, पर कंबर दुखते माझी.
एवढ्यात अजून लई कामं पडली. हे सगळं आवरायचंय, नंतर साफसफाई करायची. चला चला पटापटा आवरा.
आई ग, आई ग,
मोठे बाई सांभाळ ना.
सांभाळून तुझ्यामुळे अडचणीत आली आहे मी, मला म्हणते सांभाळून.
मोठे बाई, तुम्ही आता रागवलाय म्हणून असं बोलताय. शांत डोक्याने विचार केला तर तुम्हाला पण कळेल.
ये गप. मला सांगतेस, मला शिकवतेस, बस झाली तुझी नाटक. दिन अशी
हो, काय चाललंय? हात उगारायचे काय परिणाम होता माहिती आहे ना?
कुठे हात उचलते? हात दुखतोय माझा.
काय आम्ही पाहिले ना. चला चल बा तू इकडे. चला आवरा पटापटा आवरा. चला, लय कामं पडलीत अजून.
इतक्या लोकांसमोर माझी लाज काढलीस, सोडणार नाही बघ तुला. लहान लहान म्हणून दुर्लक्ष केलंय, नाही तुला आयुष्यातनं उठवलं ना तर नाव सांगणार नाही आनंदी.
चला चला चला.
आई
मोठ्या बाईंचा सुंभ जळाला, पण पीळ काही गेला नाही अजून.
तरी बरं व्यंकट महाराज मध्ये पडले म्हणून, नाहीतर आपल्या गावाच्या बायाने यांचे काय हाल केले असते काय सांगायचं यांना.
झालं? तुम्हाला काय बोलायचं ते बोलून झालं का? माझंही काम झालंय, तुम्ही निघा आता.